सुरजागड लोहखनिज प्रकल्पाचे वाहने चालतात ओव्हरलोड. उपप्रादेशिक परिवहन गडचिरोली विभागाचा हेतुपुरस्सर दुर्लक्ष. गडचिरोली सुरजागड लोहखनिज प्रकल्पाचे मागील चार वर्षांपासून उत्खनन करून वाहतूक केली जात आहे. गडचिरोली येथून रायपूर, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी वाहतूक केली जात आहे. या वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त माल वाहतूक केली जात आहे. परंतु याकडे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गडचिरोली यांचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले जात आहे. धुळीमुळे अनेकांनी आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. सुसाट वेगाने धावतात सुरजागडची वाहने. याउलट सामान्य नागरिकांना वाहतूक करताना या विभागामार्फत नाहक त्रास दिला जात आहे. एकाच जिल्ह्यात दोन वेगवेगळे कायदे शासनाने बनवले आहेत का, असा प्रश्न या जिल्ह्यातील सामान्य नागरिक करीत आहे. तसेच या ओव्हरलोड वि वाहनांवर जर विभागाने कारवाई केली तर करोडो रुपयांचा महसूल गोळा होऊ शकतो. त्यामुळे या ओव्हरलोड वाहनांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.